राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने केली सोन्यावरील आयात शुल्कात $6 वाढ. लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून तातडीने दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना राबवाव्यात यासाठी लातूर जिल्हा व तालुका काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन. चाकूर येथील साने गुरुजी वसतिगृहातील 13 वर्षीय मुलाचे अपहरण. शिक्षण संस्था चालकांचे अधिकार काढून घेऊ नयेत, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्यामार्फत राज्य शासनाला निवेदन. लातूर शहर युवक काँग्रेसचा सातत्याने सामाजिक कार्यात पुढाकार. आता बातमीपत्र विस्ताराने. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सोन्यावरील आयात शुल्क वाढवले आहे. त्यामुळे आता प्रति 10 ग्राम 1 तोळे आयात सोन्यासाठी $369 शुल्क आकारण्यात येणार आहे. एकीकडे सोन्यावरील आयात शुल्कात वाढ करताना चांदीवरील प्रति किलो आयात शुल्क घटवून $471 करण्यात आला आहे. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात सोन्यावरील आयात शुल्क प्रति 10 ग्रामला $363 तर चांदीवरील आयात शुल्क प्रति किलोला $499 होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या दरात 0.75% घट होऊन ते प्रति औंस 1,01,142.0 वर पोहोचले, तर चांदीच्या दरात 0.3% वाढ होऊन ते प्रति औंस $14.64च्या पातळीवर गेले. देशांतर्गत बाजारात नवी दिल्लीमध्ये सोमवारी सोन्याच्या भावात सलग तिसऱ्या दिवशी वाढ होऊन त्याने 27,000 रुपयांची पातळी गाठली. दिवसभरात 200 रुपयांची वाढ होऊन बाजार बंद होताना सोने प्रति 10 ग्रामला 27,060 रुपयावर पोहोचले होते. संपूर्ण मराठवाड्यासह लातूर जिल्ह्यात भीषण दुष्काळ पडला आहे. लातूर जिल्ह्यात गेल्या 3 वर्षापासून अत्यल्प पाऊस झाला आहे. पाणी व चारा टंचाई भयावह झाली आहे. त्यामुळे लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून तातडीने दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना राबवाव्यात या मागणीचे निवेदन लातूर जिल्हा व लातूर तालुका काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. लातूर जिल्ह्यातील दुष्काळाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंगळवारी दुपारी लातूर विमानतळावर आगमन झाले. त्यावेळी त्यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यात दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी करावी, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या बेरोजगार मुलांना शासकीय सेवेत प्राधान्याने सामावून घ्यावे, खरीप हंगामात नापिकी व दुबार पेरणीस मदत म्हणून हेक्टरी 50,000 रुपये द्यावेत, कर्ज देण्याबाबत बँका टाळाटाळ करीत असलेल्या बँकावर त्वरित कारवाई करावी, शेतीपंपाची सर्व थकीत वीज बिले माफ करावीत आदी मागण्यांचा यात समावेश आहे. चाकूर येथील साने गुरुजी वसतिगृहातील एका 13 वर्षाच्या मुलाचे अपहरण झाल्याचा प्रकार उघडकीस आला असून वसतिगृह अधीक्षकाने तब्बल 6 दिवसानंतर मंगळवारी पोलिसात तक्रार दिल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. चाकूर तालुक्यातील हनुमंतवाडी येथील आईवडिलांचे छत्र हरवलेला नागनाथ परसराम नरवटे हा चाकूरातील जगत जागृती विद्यालयात 8वी शिकत असून तो साने गुरुजी वसतिगृहात राहत होता. बुधवारी सकाळी 10 वाजल्यापासून तो वसतिगृहात नसल्याने अधीक्षक अनिल कोरे यांनी याची माहिती चुलते विक्रम नरवटे यांना दिली. त्याचा सर्वत्र शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. या प्रकरणी अधीक्षक कोरे यांच्या फिर्यादीवरून चाकूर पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सुरू आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate.
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर जिल्हा शिक्षण संस्थाचालक संघाच्या वतीने जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्यामार्फत राज्य शासनाला विविध मागण्यांचे निवेदन बुधवारी देण्यात आले. या निवेदनाचा गांभीर्याने विचार करावा अशी मागणी यात करण्यात आली आहे. संस्थाचालकांनी शासनाच्या ध्येय धोरणानुसार विना अनुदानित, कायम विना अनुदानित संस्था चालवून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. खासगी शाळातील शिक्षक भरती केंद्रीय पद्धतीने करून संस्थाचालकांचे अधिकार काढून घेऊ नयेत. सेवा शर्ती नियमावलीत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचा अधिकार संस्थांना आहे, त्यात शासकीय स्तरावर बदल करू नयेत आदी मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे. निवासी उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे यांना हे निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी लातूर जिल्हा शिक्षण संस्थाचालक संघाचे अध्यक्ष रामदास पवार, सचिव प्राचार्य बाबूराव जाधव, कोषाध्यक्ष प्राचार्य DN केंद्रे, सरचिटणीस प्राध्यापक गोविंद घार, उपाध्यक्ष JG Sagare, प्राध्यापक ओमप्रकाश साकोळकर आदी यावेळी उपस्थित होते.
लातूर शहर विधानसभा युवक काँग्रेस सातत्याने नागरिकांच्या अडचणी सोडविण्याकरिता विविध निदर्शने व आंदोलनात आग्रही राहत असून सामाजिक कार्यातही पुढाकार घेत आहेत. लातूर शहरातील मोतीनगर भागातील महिला श्रीमती ललिता ज्ञानोबा शिंदे यांच्या पतीचे निधन काही दिवसापूर्वी झाले असता लातूर शहर विधानसभा युवक काँग्रेसचे सचिव गोविंद ठाकूर यांनी पुढाकार घेऊन त्यांना शासनाच्या राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत रुपये 20 चे आर्थिक सहाय्य मिळवून दिले आहे. सदर धनादेश लातूर मनपा प्रभाग समिती सभापती चांदपाशा घावटी व परिवहन समिती सभापती विक्रम गोजमगुंडे यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी रघुनाथ मदने, जब्बार पठाण, सूरज राजे, राजू आवस्कर, सिद्धेश्वर घायगुडे, जावेद मनियार, आकाश मगर, सौ शहा, सौ भोसले आदी युवक कार्यकर्ते उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून राष्ट्रवादीचे 15 सप्टेंबरला नाशिक नगरमध्येही आंदोलन, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी. भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी धीरज कुमार आणि पोलीस अधीक्षक दिलीप झलके यांच्यातील वादाची महसूल विभागाचे प्रधान सचिव मनुकुमार श्रीवास्तव यांच्याकडून चौकशी सुरू. पुणे: गणेश उत्सवानंतर गणेश मूर्तीचे दान नको, नैसर्गिक जलस्रोतामध्येच विसर्जन करा, हिंदू जनजागृती समितीचे आवाहन. बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिला, पंतप्रधान नरेंद्र मोदी. विश्व साहित्य संमेलनासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कुटुंबियासह अंदमान येथे दाखल. स्वागताध्यक्ष राहुल शेवाळे, केंद्रीय मंत्री अनंत गीते आणि केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर उपस्थित. हवामान अंदाज आज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 4 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. शिवाजी गोरे. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने केली सोन्यावरील आयात शुल्कात 6 डॉलरने वाढ. लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून तातडीने दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना राबवाव्यात यासाठी लातूर जिल्हा व तालुका काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन. चाकूर येथील साने गुरुजी वसतिगृहातील 13 वर्षीय मुलाचे अपहरण. शिक्षण संस्था चालकांचे अधिकार काढून घेऊ नयेत, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्यामार्फत राज्य शासनाला निवेदन. लातूर शहर युवक काँग्रेसचा सातत्याने सामाजिक कार्यात पुढाकार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्याजवळ.